सह्याद्रीच्या पर्वतरांगा परिसरामध्ये मुसळधार पावसामुळे भीमाशंकर परिसरातील भात शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. तर पावसामुळे भात खाचरांमध्ये पाणी साठलेलं आहे. त्यामुळे भात खाचरांचे बांध फुटून भात लागवड केलेली भाताची रोपं देखील वाहून गेली आहेत. यामुळे आदिवासी शेतकऱ्यांना याचा मोठा फटका बसलेला आहे आणि याचाच आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी हेमंत चापुडे यांनी.
गेली दोन दिवसापासून सह्याद्रीच्या पर्वतरांगा परिसरात मुसळधार पाऊस सुरू असल्याने मी सध्या आंबेगाव तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यातील गोहे परिसरात आलेलो आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता, मुसळधार पावसामुळे या ठिकाणी भात खाचरांचे प्रचंड नुकसान झालेले आहे. डोंगराचा काही भाग खर तर कोसळत खाली आला आणि त्याचा मलबा सर्व रस्त्यावरती आल्याने शेतकऱ्यांना सुद्धा याचा फटका बसलेला आहे.
मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू आहे आणि आमचं बांध पण लय कोसळले आणि अजून एक खाचा तर निकालच नाही लागत, ते गाडून गेलेले. मग आता आम्ही काय करायचं, ते आता काय पावसात काय काढता येणार नाही.
भात काचरांची शेतातील माती वाहून गेलेली आहे, तर अनेक ठिकाणी भात काचरांचे बांध फुटून जे काही भात लागवड केले ते सुद्धा पीक वाहून गेलेले असल्याने आदिवासी शेतकऱ्यांना या मुसळधार पावसाचा मोठा फटका बसला आहे. हेमंत चापुडे, झी मीडिया, आंबेगाव, पुणे.
वर्धा जिल्ह्यातील कारंजा तालुक्यामध्ये पुरामुळे संपूर्ण शेती भुईसपाट झाली आहे. धरती शिवारामध्ये पुराचं पाणी शेतात शिरल्यानं शेत जमीन खरडून निघाली आहे. पिकं वाहून गेलेली आहेत. शेतात केवळ गाळ, माती आणि दगडं उरली आहेत. पावसामुळे सोयाबीन, तूर, संत्रा, मोसंबी, कपाशीसह इतर पिकांचंही मोठं नुकसान झालंय. शेतातली पिकं बहरली होती. शेतकऱ्याला यातून चांगल्या उत्पन्नाची अपेक्षा होती. मात्र मुसळधार पावसानं शेतकऱ्यांच्या अपेक्षांवर पाणी फेरलं. दरम्यान नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकरी करतायत. वाशिममध्ये पावसामुळे खरीपाच्या पिकांचं नुकसान झाल्यामुळे पीक विमा कंपनीकडून नुकसानीचे पंचनामे करण्यात येत आहेत. तर पीक विमा कंपनीच्या प्रतिनिधींना शेतकऱ्यांच्या शेतातील बांधावर जाण्याचे आदेश देण्यात आले आहेत. मात्र शेतकऱ्यांना एका जागी बसून पीक विम्याचा सर्व्हे कंपनीचे प्रतिनिधी करत आहेत. धाराशिवमध्ये राज्य सरकारकडनं शेतकऱ्यांच्या पीक विम्यासाठी पाहणी करण्यात आली आहे. तर दोन हजार वीस एकवीस या वर्षातील सहाशे त्रेसष्ट कोटी पीक विमा कंपनीकडून येणं बाकी असल्याचं उघडकीस आलं. त्यामुळे राज्य सरकार विमा कंपनीच्या विरोधात न्यायालयीन लढाई लढणार आहे. तर यासाठी राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडेंसोबत बैठक घेण्यात आली होती. मात्र या बैठकीत योजनेतल्या तरतुदींप्रमाणे बारा टक्के व्याजासह पीक विमा रकमेची मागणी करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे.
शिंदे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली जी समिती शासनाने गठीत केली त्याच्या अनुषंगाने मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीचे जे पुरावे आहेत ते शोधण्याचा प्रयत्न झाला. त्यामध्ये धाराशिव जिल्ह्यामध्ये जवळजवळ चाळीस लाख नोंदी तपासल्या गेल्या आणि त्याच्यामध्ये जवळजवळ चारशे एकोणसाठ जे कुणबीच्या ज्या नोंदी होत्या त्या आपल्याला आढळून आलेल्या आहेत. तर माननीय मुख्यमंत्री महोदय, त्याचबरोबर काल कॅबिनेटचा झालेला निर्णय आणि त्या त्याच्या अनुषंगाने काल रात्री उशिरा शासन निर्णय सुद्धा जारी झालेला आहे. त्याच्यामध्ये जे काही वेगवेगळे डॉक्युमेंट्स तपासले गेलेले आहेत त्या डॉक्युमेंट्सच्या आधारे कुणबी प्रमाणपत्र इश्यू करण्याची प्रक्रिया आमच्या जिल्ह्यामध्ये आम्ही सुरू केलेली आहे.
अंबडाच्या शेतकऱ्यांनी आत्मदहनाची परवानगी मागितल्याचा धक्कादायक प्रकार अमरावती जिल्ह्यामध्ये घडलेला आहे. त्याचं कारण म्हणजे खोदून ठेवलेला रस्ता. वरुड तालुक्यातल्या अंबाडा इंदूर हा पानंद रस्ता जून दोन हजार चोवीस मध्येच तयार करण्यात आला होता. मात्र हा रस्ता पूर्ण होण्यापूर्वीच तेवीस जुलै रोजी तहसीलदारांच्या आदेशानं हा रस्ता जेसीबीच्या सहाय्यानं खोदण्यात आल्याने शेतकऱ्यांना शेतात जाण्याचा मार्ग बंद झाला. त्यामुळे शेतीची कामं ठप्प झाली आणि त्यांचं मोठं नुकसान होत आहे. आणि आता इतर बातम्यांचा वेगवान आढावा घेऊयात. बातमी सांगलीतून. शिराळा तालुक्यातल्या चांदोली धरण क्षेत्रात मुसळधार पाऊस सुरू आहे. गेल्या चोवीस तासात एकशे बहात्तर मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. त्यामुळे चांदोली धरण सत्याऐंशी टक्के भरलंय. धरणातून आठ हजार आठशे शहाऐंशी क्युसेक पाण्याचा वारणा नदीत विसर्ग करण्यात येतोय. त्यामुळे वारणा नदीच्या पाणी पातळीत आणखी वाढ झालेली आहे. वारणा नदीला पूरस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे नदीकाठच्या शेतीचं मोठं नुकसान होण्याची शक्यता आहे. गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. अखेर भरपूर प्रतीक्षेनंतर नाशिक जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाला सुरुवात झाली. विशेषतः त्र्यंबकेश्वर इगतपुरी भागात जोरदार पाऊस होतोय. गोदावरीच्या पाणलोट क्षेत्रात प्रचंड पाऊस झाल्यानं आता धरणं भरू लागली आहेत. त्यामुळे गंगापूर धरण पन्नास टक्क्यांवर गेलं तर दारणा धरण पंच्याहत्तर टक्के आणि भावली या हंगामात शंभर टक्के भरणारं पहिलं धरण ठरलं. पश्चिम महाराष्ट्रात मुसळधार पाऊस कोसळतोय. पावसामुळे कृष्णा नदीच्या पाणी पातळीत मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. त्यामुळे कोल्हापूर जिल्ह्यातील नृसिंहवाडी इथलं दत्त मंदिर पाण्याखाली गेलंय.
प्रसादालयात पाणी येण्यास सुरुवात झालेली आहे.
पावसाचा जोर असाच सुरू राहिल्यास कृष्णा नदीचं पाणी आजूबाजूच्या शेतात घुसण्याची देखील शक्यता आहे. त्यामुळे नागरिक आणि शेतकरी चिंतेत आहेत.
इथंच करूया आपण पीसी. पीटीसी छान, इथंच बनवा.
इथेच करूया की. रेकॉर्डिंग.
राधानगरी धरणाचे चार स्वयंचलित दरवाजे उघडण्यात आले. राधानगरी धरणातून भोगावतीत विसर्ग सुरू करण्यात आलाय. नदीकाठच्या नागरिकांना दक्ष राहण्याच्या सूचना दिल्या असून शेतकरी चिंतेत आहेत. नवी मुंबईत पहाटेपासून जोरदार पाऊस कोसळतोय. पावसामुळे एपीएमसी मार्केट परिसरात पाणी साचलेलं आहे. वाशीतील एपीएमसी भाजीपाला मार्केटमध्ये सर्वत्र पाणी साचलंय.
अमरावती जिल्ह्यामध्ये गेल्या दहा दिवसांपासून पावसाची रिपरिप सुरू आहे. गेल्या चोवीस तासात जिल्ह्यात सरासरी बेचाळीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. पावसामुळे शेकडो हेक्टर जमिनी पाण्याखाली गेल्या आहेत. सोयाबीन, तूर, कपाशी या पिकांचं मोठं नुकसान झालं. सततच्या पावसामुळे ब्याण्णव घरांची पडझड झाली आहे, तर एक जण वाहून गेल्याची घटना घडली आहे. जिल्ह्यात पुढचे दोन दिवस पावसाचा अंदाज हवामान खात्यानं व्यक्त केला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे.
Zee चोवीस तास.